सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ अंगावर काटा आणणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला खतरो के खिलाडी या हिंदी रियालिटी शोची आठवण येईल. व्हिडिओत दोन महिला डोंगरावरील भयानक रस्त्यावरून बाईक चालवताना दिसत आहे. महिलांचा हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. तुम्ही सोशल मीडियावर स्टंटचे अनेक व्हिडिओ पाहिले असेल, पण अनेकदा काही लोकांना खऱ्या आयुष्यात दररोज स्टंट करावे लागतात. सध्या या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की दोन महिलांना सामानांची ने-आण करण्यासाठी डोंगरावरील खडतर रस्त्यावरून बाईक चालवावी लागत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीला एक महिला दिसेल जी डोंगरावरील खडतर रस्त्यावरून बाईक चालवत आहे. बाईक चालवताना तिने घेतलेले प्रत्येक टर्न धडकी भरवणारे वाटेल. व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. ही महिला गाडीवर सामान घेऊन डोंगर उतरताना दिसत आहे. पुढे व्हिडिओत आणखी एक महिला दिसते, ती बाईक घेऊन डोंगरावर चढताना दिसते. या दोन्ही महिला त्यांच्या बाईकसह आमनेसामने येतात, पण नंतर एकमेकांना क्रॉस करून पुढे जातात. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. अर्थ टेल या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.